मला हे जमतच नाही, माझ्याच्याने हे शक्यच नाही, मला करिअरमध्ये काहीच करता आलं नाही, मला म्हणावं तसा व्यवसायामध्ये सुद्धा जम बसवता आला नाही, मला नोकरीही मिळवता आली नाही किंवा मला अमुक अमुक एखादी गोष्ट जमलीच नाही, अशा पद्धतीची मानसिकता असणारे आणि कायम यश अपयश याच्यावरूनच रडगाणे करणारे आणि मेंटॅलिटी खराब करून घेणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, सांगू इच्छितो आपल्याला एक अणुरेणू ज्याच्यामध्ये अवघ्या विश्वाला उद्ध्वस्त करण्याची क्षमता आहे, तो अणू कोणी निर्माण केला? एका माणसानेच निर्माण केला. काही शतकापूर्वी आपण विचारसुद्धा करू शकत नव्हतो की आपण पक्षासारखं उंच हवेत जाऊ शकतो आणि काही शतकापूर्वी आपण विचारसुद्धा केला नव्हता की आपण त्या ठिकाणी विमानाचा शोध लागेल आणि विमानाचा शोध लागून आपण आकाशातून भरारी घेऊ शकतो, असा विचार आपण कधीच केला नाही. त्या विमानाचा शोधसुद्धा कोणी लावला? एका मानवानेच लावला. काही शतकापूर्वी आपण असा कधीच विचार केला नसेल की एखादा व्यक्ती हजारो किलोमीटर आपल्यापासून दूर आहे आणि त्याला आपण थेट व्हिडिओ स्वरूपात भेटू शकतो, पण ते सुद्धा शक्य झालं. त्याचाही निर्माता कोण आहे? तर एक माणूसच आहे. अशा जगामध्ये असंख्य गोष्टी आहे की ज्या काही शतकापूर्वी आपण विचारही करू शकत नव्हतो की असं सुद्धा होऊ शकतं, पण ते घडलं ना, केलं ना. मग कोणी केलं हे? एका माणसानेच केलं, मानवानेच केलं. मग नेमकं त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये बदल काय आहे? तर विशेष बदल असा आहे की ज्या ज्या मानवानी, पहा तुम्ही भरपूर व्यावसायिक असे असतात पहा की अनेक प्रकारचा मोठा व्यवसाय करतात आणि ते व्यवसाय करत असताना आपल्या हाताखाली अनेक प्रकारचे कामगार कामाला ठेवतात, ज्याच्यामध्ये काही कामगाराला हा जास्त पगार असतो, काही कामगाराला कमी पगार असतो, काही कामगाराला त्याच्यापेक्षा कमी पगार असतो आणि त्यांचा व्यवसाय ते मोठं करतात त्यांचा वापर करून. म्हणजेच काय, तर त्या व्यावसायिकाला माहीत असतं यांच्यामध्ये काय क्षमता आहे. तसं तुम्हाला कळत नाही का तुमच्यामध्ये काय क्षमता आहे? ज्या ज्या व्यक्तीने आपल्यामध्ये काय क्षमता आहे ह्या ओळखल्या आणि त्याच्यावरती काम केलं तो कधीच अपयशी ठरलेला नाही. तुमच्यात काय दडलंय ते शोधा, तुमच्या क्षमता शोधा. सचिन तेंडुलकरने क्षमता शोधली की मग उत्तम फलंदाज होऊ शकतो, त्याच्यावरती काम केलं, तो यशस्वी झाला. विराट कोहलीचंही तसंच आहे. हेच नव्हे तर लता मंगेशकर यांनी गायन क्षमता ओळखली म्हणून ते गायन क्षेत्रामध्ये यशस्वी झाले. हेच नाही तर अमिताभ बच्चन यांना कळलं की आपण ॲक्टिंग क्षेत्रामध्ये उत्तम करू शकतो, अभिनय करू शकतो, ते चित्रपटसृष्टीमध्ये हिट झाले. हेच नाही तर अनेक प्रकारचे उदाहरणं अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच घ्या ना. छत्रपती शिवाजी महाराजांना माहीत होतं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी मावळ्याची गरज आहे आणि ते मावळ्यामध्ये काय क्षमता आहे तसेच मावळे निवडले म्हणून हिंदवी स्वराज्य तयार केलं. मला सांगायचं एकच आहे, तुमच्या क्षमता ओळखा, त्या क्षमतेवर काम करा तर तुम्ही यशस्वी व्हाल.